अगं सुरेखा, ए सुरेखा, मी जरा बाहेरच्या तालुक्यात जाऊन येतो.
थोडासा नाश्ता करून जावा.
नाही नाही, मला जरा गावात बी काम आहे आणि तालुक्याला बी जाऊन यायचंय.
5च मिनिटात पोहे बनवते, थोडंसं खाऊन जा, नाहीतर उपाशी पोटी गेलं तर दिवसभर तुम्हाला पनवती लागन.
झालं का तुझं ते? हे सगळं भ्रामक कल्पना आहे. एक वेळ ते काळं माझं राडो गेलं मला परवडलं.
बरं लवकर या दुपारी घरी, दळण दळून आणायचंय.
ते आता ते बघ, मी चाललोय, माझ्या मागं खटखट लावू.
राम राम सदस्य. राम राम. बरं झालं तुम्ही आलात.
अहो, तुम्हाला आमची गरज आणि आम्हाला तुमची गरज.
बरं या बसा.
बसायचं.
काय काम होतं सांगा पटकन आणि त्या ऍडव्हान्स.
आणि म्हणजे पोटात जरा टाकली ना काम लय जोरात होईल.
अरे काल आपण मका पेरली शेतात, त्याचे वाटे वाढायला बागलान वाल्याला बोलावले, त्यांना 100 रुपये द्यायचे.
नाही नाही, बाहेरची माणसं लावणार का कामाला? आपल्याला काय बोलायला लागेल, आपण करू.
चल आल्या, आता काय करतो?
अरे पण पहिले 100 रुपये राहिले ना.
हा, मागचे राहिले नाही का?
ओ सदस्य बाई, तेवढेच द्या ना आमचे पैसे, 100 रुपये पहिले राहिले.
मागचे राहिलेले.
पहिले राहिले मागचे 100 ते परत आले ना तुम्ही कामाला, मग देईन ते तुमचे मागचे 100.
मग लागले का पण होती काय?
मागच्या 100ला पण होती, कामाला पण होती, सगळी पण होती, पण होती.
कामाला बाबा, आता काय करायचं बाबा?
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही काही? चांगली त्या दोघांनी काम केलं असतं. मला गावात जाऊन तालुक्याला जायचं होतं. सकाळ सकाळ पनवती लावू नको, तुम्ही चाललो.
मी काय तुमच्या मागं पनवतीला, मला काय पिसाळा कुत्र बित्र चावलंय काय? तर चहा घ्या डोसून, नाही तर मसन लागली पनवती माया माग.
काय नको मला तुझा चहा, मी चट तिकडे पिन चहा.
घरचं लागतंय गोड.
आज जागीरदाराला आहे ना धाब्यावर जेवायला टाकायचा म्हणजे टाकायचा.
आज सुट्टीच द्यायची नाही बघा.
चाललंय का? चालतंय.
हा.
चायले 100 वर्ष आयुष्य हो जागीरदारला.
राम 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 राम.
राम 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 राम.
काय सांगायचंय, यायला उशीर झालाय. काय माझ्या कुटाण्या तर करीत नव्हते ना?
नाही
नाही नाही, आम्ही कशाला
नाही हो,
हो, तुमचीच वाट पाहत होतो.
कोटाळण्या तुमचीच वाट बघत होतो आम्ही.
तुमच्या कशाला घोटाळ्या करू?
अरे तुमच्यासाठी काय काय नाही आलोय. गरीब बायको म्हणजे ते पोहे बनवते, गरम गरम खाऊन जा.
हा
पण तुमच्या जीवासाठी पोहे सुद्धा खाल्ले नाही. चला, आपल्याला तालुक्यात जायचंय. हा,
बर.
चला चला,
चला चला जाऊ आपण.
चला जाऊ ना. हा.
आणि तुम्हाला चांगल्या जागेवर जीव घालवतो,
हा चालतंय.
बर बर, चालतंय.
काळजी करू नका.
हा हा.
आम्ही त्याचीच वाट बघत होतो.